नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर ज्यांना दोडके आवडत नाहीत किंवा दोडक्याची भाजी खावं असं वाटत नाही त्यांच्यासाठी तर ही रेसिपी एकदम सोपी आणि चवदार आणि टेस्टी आहे. एकदा नक्की बनवून बघा. इथं मोठे दोडके घेतलेले आहेत दोन, तर वरचे शिरा काढून घ्यायच्यात. तर इथं मी अशा पद्धतीने साल कटरने शिरा काढून घेतल्यात आणि असं फोडी करून घ्यायच्यात. मग ते गोड आहे का कडू आहे ते बघण्यासाठी थोडंसं बी टोकरून खाऊन बघायचे आणि नंतरच दोडक्याची भाजी बनवायची. कधी कधी दोडके कडू लागतात. आता एक मूठभर इथे मी तूर डाळ घेतलेली आहे, धुवून भिजत घालायची आणि इथे कांदा मध्यम आकाराचा कट करून घेतला आहे. आता इथं डाळ पण छान अशी भिजलेली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, गरम पाणी करून घ्यायचे भाजीसाठी सुरुवातीला आणि नंतर भाजीला फोडणी द्यायची. आता याच्यात छोटी पळी आहे ते तेल टाकून घ्यायचे. आता कढईमधलं सर्व पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये छोटी पळी एक तेल टाकून घ्यायचे. आता तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घ्यायची याच्यामध्येच. आता इथं जिरे मोहरी तडतडलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता याच्यामध्ये लगेचच बारीक कट केलेला कांदा टाकायचा आणि तळ तळून घ्यायचा आहे गुलाबी रंगामध्ये. आता ल लसूण अद्रक पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतलेले आणि थोडंसं खोबरं एकदम बारीक वाटून याच्यामध्ये टाकायचे. आता सोनेरी रंगामध्ये कांदा पण तळलेला आहे आणि लसूण अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट पण तळली. आता याच्यामध्ये लगेच दोडक्याच्या फोडी जी बनवलेल्या आहेत ती टाकून घ्यायच्यात. सुरुवातीला तेलामध्येच परतून घ्यायचे, याच्यात लगेच पाणी टाकायचं नाही किंवा कोणताही मसाला टाकायचा नाही. आता चवीनुसार मीठ टाकायचे, घरगुती काळं तिखट टाकायचे याच्यामध्ये लगेच एक चमचा टाकलेला आहे.
धने जिरे पावडर टाकायचे, थोडासा गरम मसाला टाकायचे, शेंगदाणा कूट टाकायचे. तर भाजून शेंगदाणे वाटून ठेवलेले आहेत ते टाकलेले आहे मी. आता हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता दोडक्याच्या फोडी थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. आता याच्यात मी जिरे पावडर राहिलं होतं टाकायचं ते पण टाकून घेतले. आता इथं डाळ टाकून घ्यायची. आता डाळ छान असं परतून घ्यायची. आता डाळ शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचे. आता पाच ते दहा मिनिट ह्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. जेवढं पाणी लागणार आहे तेवढं टाकायचे. तुम्हाला जर पातळ भाजी आवडत असेल थोडंसं जास्त टाकायचं पाणी. आता इथं छान असा दोडका तयार झालेला बघू शकता. खायला तर एकदम चवदार असा हा दोडका तयार होतोय आणि खायला पण चवदार लागतोय. तर एकदा नक्की बनवून बघा. आता इथं डाळ पण शिजलेली आहे आणि फोडी पण शिजल्यात. आता ही भाजी तयार झालेली आहे. मी आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता थोडं चमच्यानं हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आता मी दोडक्याची भाजी खाली घेणार आहे. एका प्लेटमध्ये किंवा मोठ्या वाटीमध्ये काढून ठेवायची. तयार झालेले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.